मद्यधुंद प्रवाशानं गोंधळ घातल्यामुळे लालबागमध्ये भीषण अपघात झाला. यात 9 प्रवासी जखमी झालेले आहेत, तर एका तरुणीचा मृत्यू झाला आहे. बसमधून प्रवास करणाऱ्या एका मद्यधुंद प्रवाशानं ड्रायव्हरसोबत झटापट करायला सुरुवात केली आणि त्यानंतर या प्रवाशानं ड्रायव्हरचं स्टेअरिंग हिसकावून घेतलं. त्यामुळे बस अनियंत्रित झाली आणि या अनियंत्रित बसनं 2 मोटारसायकल आणि एक कार आणि अनेक पादचाऱ्यांना धडक दिल्याची माहिती आहे. पोलिसांनी मग मद्यधुंद प्रवाशाला ताब्यातही घेतलं आहे. तर मद्यधुंद प्रवाशानं स्टेअरिंग खेचलं आणि त्यामुळे हा भीषण अपघात झाला, ज्यामध्ये नुपुरा मणियार नावाच्या या तरुणीचा दुर्दैवी अंत झाला आहे. 28 वर्षीय नुपुरा मणियारचा बेस्टच्या धडकेत मृत्यू झालाय. काही महिन्यांपूर्वीच इन्कम टॅक्समध्ये ती नोकरीला लागली होती. वडिलांच्या मृत्यूनंतर आई आणि बहिणीचा ती सांभाळ करत होती. कुटुंबातील एकमेव कमावती व्यक्ती नुपुरा होती. काही दिवसातच साखरपुडा देखील तिचा होणार होता.